बीड लोकसभा मतदारसंघ मागल्या 3 निवडणुकांपासून भाजपमय झालाय. दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ कधीकाळी काँग्रेसचा गड होता. मात्र आता या भाजपच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावण्याची तयारी शरद पवारांनी केली आहे. कल महाराष्ट्रामध्ये आपण बघणार आहोत बीड मतदारसंघाचा आढावा.
निवडणूक लोकसभेची, कल महाराष्ट्राचा. कोण होणार बीडचा खासदार? पंकजा मुंडेंसमोर महाविकास आघाडी तग धरेल का? बीड लोकसभा मतदारसंघावर भाजपचं गेल्या 3 लोकसभा निवडणुकांमध्ये निर्विवाद वर्चस्व राहिले. काँग्रेसच्या दिवंगत नेत्या केशरबाई क्षीरसागर यांनी खासदार म्हणून या मतदारसंघात हॅट्रिक केली होती. त्यानंतर मात्र स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला बनवला. त्यामुळे 2024 मध्येही भाजपला या मतदारसंघात विजय मिळवण्याचा आत्मविश्वास आहे. यंदा भाजपनं प्रीतम मुंडेंऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिल्यामुळे या मतदारसंघाची राज्यभरात चर्चा सुरू आहे.
तर मग आता मी पण उत्सुक आहे की या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती निर्माण होते आणि निवडणुका लढणं, त्यातल्या त्यात म्हणजे दुसऱ्यांसाठी लढणं हा अनुभव माझ्यासाठी वेगळा राहिलेला आहे. आता स्वतःसाठी उमेदवारी मिळाल्यानंतर वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागेल. मला असं वाटतं पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि जबाबदारीला सन्मान समजण्याच्या संस्कारात मी वाढलेली आहे, तर या जबाबदारीचा मी सन्मान म्हणून स्वीकार करते.
आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची बीड जिल्हा अनेक वर्षांपासून बघतोय, गेल्या 5 वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली, तो क्षण आलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कम आहोत.
पंकजाताई आमच्या सर्वांच्या नेते आहेत आणि पक्षाने पंकजाताईवर जबाबदारी दिली, ती जबाबदारी आम्ही सर्व ताकदीने पार पाडू. आम्ही सर्वजण प्रीतमताईच्या मार्गदर्शनाखाली पंकजाताईला निवडून आणण्यासाठी महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्याला बरोबर घेऊन आम्ही ताकदीने ही निवडणूक लढू.
तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरद पवारांकडून तगडा उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये उतरवण्याच्या हालचाली सुरू आहेत. दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे, बजरंग सोनवणे, डॉक्टर अशोक थोरात, नरेंद्र काळे, सुशीला मोराळे यांच्या नावाची चर्चा आहे.
आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब यांच्याकडे मी एक इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी मागितलेली आहे आणि लवकरच याच्याबाबत निर्णय होईल असं मला वाटतं. मी पक्ष स्थापनेपासून आजपर्यंत ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर व धर्मनिरपेक्ष विचाराबरोबर कायम काम करत आलेलो आहे.
2014 आणि 2019च्या मतांच्या आकडेवारीवर नजर टाकली तर या मतदारसंघात भाजपची किती ताकद आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकेल. कल महाराष्ट्राचा बीड. मतांची आकडेवारी 2014ला प्रीतम मुंडे भाजपकडून लढल्या, 9,22,416 मतं त्यांना मिळाली. अशोक पाटील काँग्रेसकडून लढले, त्यांना 2,26,095 मतं मिळाली. प्रीतम मुंडे 6,96,000 मतांनी विजयी झाल्या. कल महाराष्ट्राचा बीड. मतांची आकडेवारी 2019ची. प्रीतम मुंडे भाजपकडून लढल्या, 6,78,175 मतं त्यांना मिळाली. बजरंग सोनावणे राष्ट्रवादीकडून लढले, त्यांना 5,09,807 मतं मिळाली. प्रीतम मुंडे 1,68,000 मतांनी विजयी झाल्या. गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या मराठा आणि ओबीसी आंदोलनाचा परिणाम या मतदारसंघात जाणवण्याची शक्यता आहे.
अलीकडे जे काही सामाजिक अभिसरण झालंय आरक्षणाच्या मुद्द्यावरती, तर त्या दरम्यानच्या काळात पंकजा मुंडेंना भूमिका जरी मध्य घेतली असली तरी म्हणजे याचा अर्थ की त्या मध्यातून चाललेल्या आहेत. मग त्यांना आता दोन्ही गटांना कुरवाळायचं आहे, तर तो पण एक त्यांच्यासमोर एक आव्हानच आपल्याला म्हणता येईल.
पंकजा मुंडेंसारख्या दिग्गज नेत्याला तिकीट दिल्यामुळे भाजपसाठी ही निवडणूक तेवढी अवघड राहिली नाहीये. मात्र महाविकास आघाडी कोण उमेदवार देणार यावर पुढची गणितं अवलंबून असतील. Vinod Jire, Saam TV news, Beed.